त्याच्यानंतर
म्या मग उगाच एवढं लवकर टाकलं.
काय
गाडी की चावी निकालो क्या?
नगच आहे ते. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालोय खेळायला. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी आम्ही पहिल्या नंबरची ट्रॉफी मारली त्या ठिकाणी आम्ही आज खेळायला चाललो. या वर्षी बघूया काय ट्रॉफी बसते काय, कारण गेल्या वर्षी भल्या भल्या टीमला हरवलेला आम्ही. या वर्षी काय आमचा फॉर्म नाही आहे, तरी पण बघूया. बोलतात ना, भले भले गार केले गंमतमध्ये, तशी गेल्या वर्षी आम्ही गार केले सगळ्यांना, पण यावर्षी सगळे आम्हाला गार करतायत.
गोतावळी लागली ना, गोतावळी हा फायनल त्या मी बोललो तिथे ही टीम आपणाला हरवणार, कारण मी अनुभव बघायला ना पाहिजे तेव्हापासून साध्याच टीम आपणाला हरवतात.
तू पांढऱ्या पायाचा आहेस, घबरा.
नाही खरोखर साध्या.
मित्रांनो, फायनली आम्ही मैदानावर आलोय आणि मैदानावर गर्दी बघा किती आहे.
फायनली मैदानावर आलोय.
हे बघा, नुसता शिमगा भरलाय.
काय तरी उगाच दाखवू दे.
ग्राउंड जरा मल्या मल्यांचा आहे. सांगितलं मित्रांनो, ह्याच मैदानावर गेल्या वर्षी भल्या भल्या टीमला आम्ही हरवून एक नंबरचं बक्षीस मारलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही प्रवेश फी वगैरे भरलेली आहे आणि आमचा राऊंड आहे बरोबर 1 वाजता. तोपर्यंत आम्ही आता इथे मस्त की शेकोटे घेतोय. बघा, हे बघा, शेकोटे घेतोय सगळे प्लेयर, कारण एनर्जी आली पाहिजे. गेल्या वर्षी याच ग्राउंडवर आम्ही पहिलं बक्षीस मारलेलं आहे. या वर्षी काय खरं वाटत नाही आहे, टीम मारण्याच्या आल्या आहेत. काय रे बाब्या?
गेल्या वर्षी पण भरपूर,
हां,
गेल्या वर्षी पण भरपूर टीम होती.
गेल्या वर्षी एक ग्रामपंचायत
म्हणजे यंदा तुला वाटतं की आपण मारू? ठीक आहे, चालेल मग. काय वाटतंय असे तशी तुला?
चालेल, मला तरी वाटतंय ते एक मॅच झाल्यावर सांगेल काय वाटतंय ते. आता तर नाही होऊन दे खर्च, कारण का मी माझी लकी टोपी घेऊन आलोय.
चला मित्रांनो, आता आम्ही राऊंड बघतो कशी काय कोण कसे खेळतायत ते, जेणेकरून आम्हाला कसं प्रॅक्टिस झाली पाहिजे.
आपण का जिंकणार माहितीये काय?
हां, ही आमची बबली.
माझी
ए टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल,
जराशी उंदरान खाल्ला नाही पण ठीक आहे.
असं दे, चल घाल.
उंदरान खेळल्या पुढे की
आणि ही बघा, ही आमची बबली कशी दिसते. वाटते ना खरंच बबली वाटते ना?
त्याचा जास्त नको रडते.
धंदा असे ना.
बस कोणतरी
हे धग्या धग्या, हे धग्या. नो, तर इथे आपल्याला डांगेवाडीतला सबस्क्रायबर भेटलेला आहे बघा, त्याच्यावर जरा 2 फोटो काढतो. धर धर फोटो काढ. ए बरं बघ, फोटो असं असं
हे फक्त फोटो काढतोय.
व्हिडिओ व्हिडिओ तेऊ बी व्हिडिओ ते.
फक्त <laughs> आपले सबस्क्रायबर जरा लाजत आहेत, ठीक आहे, असू द्या, नेक्स्ट टाइम आपण फोटो काढू. हा मला फसून इथे एकटा बिर्याणी खातोय. काय बिर्याणी मागवलीस ना?
त्यांना विचार बिर्याणी मागवले का विचार.
काय मागवलंय? काय मागवलं? मी बिर्याणीचे काय?
माझी नव्हती पण ती प्रेमी आहे तुमच्यातला.
असं नाही, एकट्या एकट्या नाही खायचंय, पाप लागतं माहिती आहे ना. चल भूत आलंय, भूताची मान कुठं आहे?
2 चमचे द्या हो. मान तोंड.
तोंड कुठं आहे?
हे बबली हे बबली
तुला दिसतंय समोर?
हा किती?
हे किती?
5.
हे किती?
2.
हे जरा गवत टाक, थांब नको गवत टाक जरा.
नाच नाच नाच. हो वाजले 1:30 आणि आम्ही इथे बघा काय करतोय, फुल एन्जॉय. अजून एक पण मॅच लागले नाही आमची. 10 वाजता आलोय बरोबर. हा पदाला फोन केला केलाय.
कोणा फोन केला? मग कोण म्हणतो?
ए गरम होतं, गरम होतं, वडापाव दे. गाणं गाणं पाहिजे.
हे तिथे पेट्रोल तिथे पेट्रोल
फूक आहे आशू, फूक आहे, काय करतो?
इथं मस्त की इस्त पेटवतोय आम्ही, शेकोटी घेतोय, कारण ह्याच्यानंतर आमची मॅच आहे. फुल ये पेटलेला आहे शेवटी, इस्त पेटलेला आहे.
तर गाईज आम्ही हैसा पेटवलेला हाय.
हे ठेवतो वरती वरतीच होत तसा.
हका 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 हका.
झाड लाव, झाड लाव. अरे ए ए ए तो ओलं ओलं
हे व्यवस्थित
ए उके ए कुत्रिया, ए नको नको, ए नको, माझा एका ओलं नको.
ओलं ओलं ए ओला नाही ए सगळं ओला आणते आण आण. अरे म्हणतात म्हणतात अरे अरे पेटता रे.
आलं.
नको नको, नाही भेटणार.
अरे पेटता
लाकडा बघा कशी लावलेली आहे.
एकदाच काय तर गरम व्हा, पुढे मॅच आहे.
आता
ओलं नको, थांबा जरा.
अरे पेटता म्हणतात
याच्या खाली लाव कोलीत.
पेटता रे ते. लाकडं बघा कशी लावलेली आहेत ती.
ए काटा आहे कुत्रिया.
लाय बना देंगे. हाँ लाय बना देंगे.
ए खाली
बोल बोलते
तरी चालतील, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
चालता चालता रे.
हा का काय
अरे ये मेला, चप्पल पेटली असते आता, पेटली वाटते.
नाही पेटली.
हा ओके.
जाऊ देवाची गावा देव देवी.
अरे बस बस.
नेमन प्रात्राय नमः.
ए ऐका, हा यांच्यानंतर असं
त्याच्यानंतर
हा म्या मग उगाच एवढ्या लवकर टाकलं.
गाडी स्टार्ट कर.
गाडी स्टार्ट कर.
ए अनो विचारून येऊ काय
काय
गाडी की चावी आणि का क्या?
त्याला हे असं सांग, रोज असं चलवा लागले चायनीज सामान.
ए जरा आलो भाऊ आमचा किती सामना आहे म्हणून.
जा जरा. मित्रांनो आता आपला खेळाडू गेला एक विचारायला.
ए बंटे बंटे ए बंटे ए बंटे.
नगच आहे ते.
आमचे खेळाडू मध्ये आमची अरे बंद पडा झाली.
आमचं शरीर बंद पडत आलं आता.
लॉक.
सगळे सकाळी अशी वरती होतील कामाला जाताना. नाही पेटलं पण जरा तरतरी आली.
परत आणू नवीन.
या दोन आहे अजून.
अजून दोन आहेत कशा काय?
हा घंटा एक घंटा.
गाडी की चावी निकाल.
गाडी निकाल, गाडी निकाल, चलो.
अरे हा कसा आला? यानं काय लाकडा आणला होते काय रे? मित्रांनो आता आमची मॅच आहे आणि ती पण हा बघा, हा आपला सबस्क्रायबर आहे, त्याच्याबरोबरच आहे हा अमर डांगे.
बाच्या सगळं वाट लावली, हे पेटलं होतं चांगलं.
बघा वर
बघूया काय होतो मॅचचा निकाल कोणाच्या बाजून लागतो. शेवटचा सामना आमचा खेळवत आहेत हे बघा.
साहिल आणि प्रणीत.
बाकी कुठलीच टीम राहिले नाही, सगळे घरी गेले आपापले. नाही एक आहे, एक आहे.
म्हणजे बाहेर या, ये बाहेर या अशोक.
चला बघूया, साहिल गेलाय ओपनिंगला, काय करतोय बघूया. हे दोन दोन हे कशाला रे?
तीन अंपायर नोचा.
तीन तीन. पहिला षटकार मारलाय साहिल खापरे याने.
जा अशू ठेव.
हा हा दुसरा षटकार मारलाय साहिल खापरे याने.
ए अशू ठेव इथं आणि जरा अशू म्हणलं बाकी नाही हायच तो आम्हाला माहिती.
खणखणीत षटकार, षटकारावर षटकार साहिल खापरे मारतोय.
मोबाईल पण ठेव इथं. चाल मग इथं बॅटिंग तू धाव.
हा फसला फसला, नाही नाही, हा हा एक नंबर. आणि साहिल आउट झालाय. तर मित्रांनो आताची मॅच आम्ही जिंकलोय डांगेवाडी बरोबर आणि या मॅचचा सामनावीर आमचा बंटी झालाय.
चालू असलेला सामना आणि मागच्या सामन्यामध्ये सामनावीर ठरलेला प्रज्वल.
दाखवतो तुम्हाला, हा बघा सामनावीर बंटी.
प्रज्वल इकडे यांना सन्मानित करते.
हे बघा षटकारांची आतषबाजी.
षटकारांची आतिषबाजी केली होती, आपल्या संघाला मोठी संख्या धावसंख्या मिळवण्यासाठी मदत केली होती.
थांबा 2 मिनिटं.
तर मित्रांनो मस्तपैकी मॅच जिंकलोय आणि चहा प्यायला आलोय हातकंब्यात. स्पॉन्सर आहेत प्रदीप खापरे, ओपनर बॅटमन. मॅचची वाट लावला नव्हता.
हं? आणि तो एक तिकडे आहे.
आणि तो तुमच्या संघात दोन नो पडले, कसे पडले?
नो, अरे समीर, खरं सांग, पिच किती लांब आहे?
नो कसे पडले? व्हाईट कसे पडले? हात गारडले, त्यामुळे नो पडतात मला बॉल.
पिच भरपूर लांब आहे, माहिती आहे का तुला? तू टाक बॉलिंग.
टाकत होतो, या सुरू होता ना.
मित्रांनो, चहा प्यायला या. चला, मस्त की चहा पितो गरमागरम. फायनली आता आम्ही घरी निघालोय. व्हिडिओ कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला, भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.